घे बसून बरं लवकर.
हा चल.
हा लय उशीर झाला एक तर.
मग काय तर तुम्ही लय गुळगुळ करता.
पिशवी द्या बरं एखादी चांगली पिशवी नाही की नाही? दहा रुपयात. त्या खाऱ्या काय भाव आहे?
अरे पंचवीस रुपये, तीस रुपये, वीस रुपये.
पंचवीस, तीस, वीस.
ते माय पाहिजे.
हे आता आहे का उपास चालू आहे ना, मग घेऊ पडले आपल्या नाही का?
घ्या चांगले.
शेंगा काय भाव आहे? द्या दहा रुपयाला वाटा.
सगळं होईन, सगळं घेऊ, सगळं थोडं थोडं.
हा
हा घ्या मग सगळे फळे घेतो हिशोबान काय घ्यायचं ते.
बर बर.
हा
केळं काय डझन? गुंडक्याचेच द्या, तेच खायला गोड मस्त पैकी. वीस रुपये डझन आहे ना? हा मग काय नाही. हे चाळीस रुपये डझनचे घेतले असते, पण हे चांगले खायला, त्याला काय होतंय केळाचे.
सफरचंद द्या पाच किलो.
किती?
पाच किलो.
येऊ का मग?
घ्या. बाकीची गुणी मागवती, गुणी मागून घेतो मी बाकीच्या फळाची.
एवढं चालत हे पाच पाच किलो.
अगं ते त्यांनी बाकीची गुणीच भरलंय माग.
हा ते मला नाही आता नाही यायचं आहे का नाही?
हा हा ते ठेवते तिथं, चल.
हा बर.
पुरी येते ना आता, पाऊस जर आला ना वल्ल्या चिल्ल्या तर जनावर भ्या भ्या करते ते लेकर आले तर बोलू सुद्धा द्यायचे नाही शेळ्या. आता पुरी येते बा, फोन आलता सकाळी, आम्ही येऊ राहिलो म्हणे दोघी जण.
पुरी येते ना.
मग तुझं आता लेकी जावई यायचे, आता जागा पुरण का बाई घरामध्ये कसं होईन तर हो.
काय नाही
मग आता मला त्या लहान्या पाहुण्याचं हे बरं का काही, पण त्या मोठ्या पाहुण्याचं जरा अवघड वाटत. त्या पाहुण्याला बंगल्यातली सवय आहे, बाथरूम बिथरूम सगळे त्यांच्या घरी. आता इथं कसं होईन तर हो बाई.
इकडे बाथरूम आहे ना एवढं मोठं.
काय काय घ्यायचं घे मग टाकते.
अं, पाच किलो साबुदाणा.
या या यादी घ्या ना करून.
बरं बरं का
हा यादी करून घ्या. पाच किलो शब्दांना भागन का पाय
पाच नाही एवढं खाते का ते?
हां, पाच किलो शेंगदाणा.
अगं
पुढं?
अं, राजगिरा द्या दोन किलो.
बरं, किती? दोन किलो. पुढं?
अं, भगर पाच किलो.
बगर पाच किलो.
शेंगदाणे दहा किलो.
शेंगदाणे दहा किलो.
अं, एक अं, शेंगदाणे द्यायलाच डबा एक मोठा.
हा डबा आहे ना मोठा.
शेंगदाणा द्यायला डबा.
अं, मग दुसरं नाही ते खात तूप आणि टाळून चिटकत ते तूप.
हा डबा.
शेंगदाणे त्यालाच डबा करा मोठा.
बरं, एक डबा केला.
अं, खजूर आहे का ती भारीतली नसती काळी, अं, ती द्या एक किलो करा.
आहे ना आहे ना आहे ना. ती किती करू? बरं, एक किलो केली. अजून?
का का काजू बदाम बी घे बरं का, आई लय वाळून चालली तुझी.
हा ना खरंच ती लय वाळून चालली.
हा
अरे एवढं म्हाताऱ्या माणसाला पळीते का? तिकडं घरी गेला का ती म्हातारी मग हाल करते आणि तुम्ही इकडं हाल करीता का? काय खरं नाही हो. अरे यांना समजत नाही बाबा. हो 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 हो.
बापा बापा बापा.
लय आनंद होईल माझ्या आईला.
अयो अगं एवढं सगळं व्यवस्थित झालं बरं का आता.
हा झालं ना.
हा
बरं तुम्ही म- हे गाडी ठेवा, बिल बिल देऊन या, मी जाते पुढं.
हा आणि हे कोण घ्यायचं
मला झोपण व्हायते काही.
सांगायला बरं टपा टपा सांगता आलाय ना.
हा काही बोला तुम्ही, घ्या पटकन चला.
येऊ
आ?
धर.
आले का?
किती काम केलं असेल मी?
काय पैसे आणले का?
अरे पैसे घेतले, फराळाचं घेऊन आलो डायरेक्ट.
घेऊन आले का?
बाजार होता ना, म्हणलं बाजार कसं एकदम फ्रेश आहे बाय.
हा, दाखवा.
केळ आणले, भुईमुगाच्या शेंगा आणल्या. केळं पाहिले का? केवळ कसे बुंदक्याचे? लय गोड राहतेत.
अहो एवढले एवढले केळ का?
एवढे एवढे. अरे बुंदक्याचे म्हणतेत, लय लय गुळचट राहतेत, त्यांना लय आवडत आहेत.
अम,
सासूबाईला मला माहिती आहे ना.
माझ्या हाताने घेतले असते ना मी तुम्हाला.
कायला तो हाताने घेती, मी घेतलेत ना पण. हे बाय भुईमुगाच्या शेंगा ताजे आहेत.
सफरचंद नाही आणले का?
सफरचंद कुठं आवडत त्यांना? सासूबाई मागच्या वेळेस काय म्हणल्या होत्या, मला नाही आवडत बाई म्हणे, मला सर्दी होती. आणि नाही आवडत.
आवडत येत.
कडं काही खर्च करायचा असला का बसा बस खर्च करीत येत. हा, आणि माझ्या गणगोताकडे न्यायचं म्हणलं का तुम्हाला कायमच कडी काटा येतो. हा, किती तुम्ही मला सांगा आता किती वेळा खायला आणलं बरं? हा, मग आई कायम पिशवी भरून घेऊन चालत येत, खांद्यावर पिशवी, आईच्या हातात पिशवी, तर पळत धावत आडवे जायचे. मामा मामी आले, मामा मामी आले.
अगं ते त्यांचं कर्तव्य होतं.
त्यांचं कर्तव्य होतं आणायचं आणि तुमचं कर्तव्य होतं आडवं पळायचं. आता ते थकलेत, उली तिली नेले तर काय होईल? ते काय आपल्याच फराळावर नाही बसले, तर त्यांचा लेक बी आणीन, पण मग न्यायचं काम राहतं. आनंद होतो माणसाला, लेक आली खायला घेऊन, खुला तर माणूस काही का व्हायना. लेकीचं आता चांगलं झालं, म्हातारपणी माणसाच्या जीवाला आनंद होतो का लेकीच्या हातात आलं. आता एवढ्या दिवस आपण जायचं बाबा घेऊन, म्हणून साठी राहतं ते का काय ते त्याच्यावरच बसलेत का तेच फराळाचं असलं तरच नऊ दिवस जाते आणि तरच त्यांना देव पावन.
अगं पण मग एवढं फार तू माझ्या खाण्यापर्यंत कशी काय गेली?
नाही पण कधी तुमच्या खाण्यापर्यंत नाही गेले, तुम्हाला आठवण करून देते. दरवर्षी ते यायचे, एक वर्ष आपण गेलं म्हणून काय झालं?
अरे ना, अरे अरे इकडे कुठं चालली थोबाड घेऊन? अरे
किती वेळचे आवाज देऊ राहिले मी?
आलो आलो. अरे ही शेळी पाय ना, नुसती लोकांच्या बांधाला जाते. हा, अरे ती शेळीला बोलत होतो, काय म्हणती?
मला बोल राहिले तुम्ही? म्हणजे इकडे कुठे वर थोबड करून चालली असं म्हणले तुम्ही?
अरे शेळीला म्हणतोय, तू तर दर दर वेळेस काय नुसतं अंगावर ओढून घेती बळत.
मा- मी म्हणलं भाकर खाते म्हणून मी आवाज देत होते तुम्हाला.
हा हा, त्याच्यापेक्षा इकडेच आणायचं ना, इकडे बसलो असं पटांगणाला खात, काय घरी नुसतं.
जेवायचं नाही का? अहो म्हणलं मी पाहते थोड्या वेळ शाळेत जा तुम्ही जेवण करून या घरून. काय हो राहिलं?
काय हो राहिला आता मला माहिती आहे का मी फिटर आहे का?
करा चालू लवकर, उशीर झालाय, आबळ आलंय.
मंत्र मारू का काही थोडेफार तिच्यावर चालू व्हायला?
पेट्रोल टाकलं होतं का?
अरे तीच तर पेट्रोल टाकलंय मी, आताच टाकलंय.
मग चालू का म्हणून आहे ना? काय केलं?
असं ऐन टायमाला म्हणलं का मला डोकं जाम होतं बरं का. तू होय बाजूला इथून.
मी इकडंच आहे. अहो, काय हो राहिलंय नेमकं? चला पाय पाय मग.
चला तर चला मग.
जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना.
हा काय आज की जेव्हा काय चांगलं राहू राहिलेत माणसं संग नुसतं खालीवर बोलत येत.
ए, ए खालीवर बोलणं नाही माझं, हे आनंदाचं बोलणं आहे.
मग असं राहतं का आनंदाचं बोलणं?
खालीवर मला बोलता येत नाही, मी बोलत नाही. माझं रागाचं बोलणं वेगळं आहे. हा, हे मी आनंदात बोलतो आणि तुला तेच खालीवर वाटत आहे बा.
हा
माझं खरं बोलणं सांगू का मग राग आल्यावर?
मराठी. हा
चिल्ला मत.
ए पाणी आण रे. अरे ही शाळा मागे नाही का, मला कुठून घ्यावं लागणार रे.
काटे घुस राहिले रे देवा पायामध्ये. अरे आहो चला ना, कवर गिळीत बसलेत काय नो भाकरी बी. याचं जेवण झालेलं असणार आहे, पण जोर येतं शेळ्या वळायचं. शेळ्याला काय धडाचं वळण नाही लावलं बाई बाबांनी. कोणाच्या बांधाला गेलं हरी वाय, आता पळण्यापेक्षा ना दगडच मारिती आता. हरी
पाय पाय लेकर पाय, आजू काय ऐकणार बर का.
ए दिदे थांब ना बाई, काय डोक्याला सीन आहे हा?
थांब ना भाई, असं फटका टाकायला पाहिजे. माणूस जेव्हा दापिता तेव्हा मध्ये मध्ये तोंड घाली ती.
हा
हा लेकराचे जाऊ द्या,
जाऊ दापच तवा नाही दापीत, आता आरडू राहिलेत माणसं, कोणचं ऐकत येत काय दांगडा रस्त्याने इथून तिथून.
मग कवा दापितो? काय दांगुडा माणसं कोण ऐकू राहिला? हा माणूस ऐकू राहिला, ह्यो एक ऐकतोय, ते तिकडे येडे बाबू ऐकू राहिली.
हा
काय बोला ती माणसाचा पत्ता नाही.
इथून तिथून दांगडा चालला बाई, काय डोकं दुखायला लागलं काय.
हा डोकं बळत दुखन ना.
हा गाडी तर नाही घेतली, पायी पायी काढलाय लेकरा पायी पायी.
अरे गाडी तू तुम्ही गाडीमुळेच माझी किंमत करतात खरी.
हम्म गाडीमुळे किंमत.
हा गाडी ना, गाडी घेईन तर बीएमडब्ल्यू
हा हा बीएमडब्ल्यू मोटरसायकल आहे का ती?
आपला बीएमडब्ल्यू.
माहिती तरी आहे का?
हा हा मग बीएमडब्ल्यू मला काय माहित नाही काय.
हा नाव माहिती नाही.
हा ते एक काम कर, धर आपला फोन कुठे गेला? ते तो बहिणीला फोन लाव.
अकल कोण फोन?
अरे मग ते आता मोठ्या गाडीत येत असते ना, हाय की नाही?
हा हा हा
मग जाऊ त्यांच्या गाडीत पिंपळगाव पाठवून. जर बोल.
अगं बाई, ताईच फोन आला का ना?
त्याचा फोन आला.
हा हा निघालो आम्ही.
तुम्ही कोणत्या रस्त्याने चालले?
अरे याच रस्त्याने येते ना कोणत्या, म्हणजे त्यांना म्हणून दे मग दुसऱ्या चाललो.
पिपळगावच्या रस्त्याने येणार आहे का? पिपळगाव फाट्यावर थांबवतो मग आम्ही.
मग दुसरा कोणता रस्ता आहे?
अहो ते म्हणते नाही नाही आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललो.
कुठून? दुबईहून काय दादा म्हणा.
कोणत्या रस्त्याने जाणार? अहो बोलू तर देता. हा का कोणत्या रस्त्यानं? तिचा आवाज याय ना नीट.
अरे रस्ता एकच आहे ना, कवाशिक निघता म्हणा, आम्ही फाट्यावर थांबतो,
हा का आम्ही पिपळगाव फाट्यावर थांबवतो मग. पोर आहे आम्ही दोघ जण आहे, आम्हाला घेऊन जा मग. हा गाडी खराब झाली,
आम्ही चालत राहतो म्हणा रस्त्याने.
आम्ही चालतो नाही तर रस्त्यानं. ते म्हणते नाही आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे.
मग अमेरिकहून चालले काय नू? अहो इतक्या लांबून काय जाता म्हणा, हे शॉर्टकट आहे.
बोला तुम्ही.
तू बोल, तू बोल, तो कानाला राहू दे, बोल.
हा काय म्हणले अक्का?
आम्हाला घ्यायचं नसन त्यांना गाडीत, नका घ्यायना, घेऊ आज ना उद्या आम्ही गाडी घेऊ, आम्ही पण पांढरी गाडी घेऊ बीएमडब्ल्यू.
हा
बोल बोल,
ओ ताईन ते विचारू राहिले कोणत्या मार्गे येणार तुम्ही?
कोणत्या मार्गी?
हा आव.
ते बंद कर फोन इकडे. तर कर कर करतो.
ठेव फोन.
काय आहे?
नका घेऊ गाडीत जेव्हा आम्ही पण हा.
घेता ना तुम्ही लवकर.
लगेच ती मागच्या बारी वाणी होईन, आपल्या संघ जाईन, परत पुढं पण व्हायचं बाबाचं. एक तर गाडी व्यवस्थित बसत नाही माहिती का, इकडून पिचकाऱ्या मार तिकडून पिचकाऱ्या मार.
तुमचं दरबारी ना त्याचे बाई.
काय दरबारीने तेच आहे, काही सांगायचं नाही काही नाही.
हा.
हे रे तारा.